वंशाला बाळ शिवाजी, बाळ शिवाजी व पहिल्या अवतारी, जू बाळा जू जू रे जू जू. म्हण की जू बाळा जू जू रे जू, जू बाळा जू जू रे जू जू. दुसऱ्या दिवशी चाला मंदिरी, केली आरास नाना हे परी, नाहू घाली ती दासी सुंदरी, जू बाळा जू जू रे जू जू. तिसऱ्या दिवशी वाजीवला घंटा, मुठा बायांनो चिंटावडा वाटा, आयवनारीचा पदर लुटा, जू बाळा जू जू रे जू जू. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी मामा शेलार, असा शिवाजीला शोभेन सरदार, जू बाळा जू जू रे जू जू. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य जिजाबाई धावून आली, जय प्रतिभा राजाला दिली, जू बाळा जू जू रे जू जू. सहाव्या दिवशी लावून लळा, काने कुंडलिक मोत्याच्या माळा, गंध केसरी कंपाळी टिळा, जू बाळा जू जू रे जू जू. सहाव्या दिवशी लावून लळा, काने कुंडलिक मोत्याच्या माळा, गंध केसरी कंपाळी टिळा, जू बाळा जू जू रे जू जू. सातव्या दिवशी सातावी करा, जिजाबाईच्या पोटी जलमला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जू बाळा जू जू रे जू जू. आठव्या दिवशी आनंद मोठा, झाले सैनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवीत पटा, जू बाळा जू जू रे जू जू. आठव्या दिवशी आनंद मोठा, झाले सैनापती ताना.